नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वर्ग करण्याच्या ट्रिक्स. एकदम सोप्या पद्धतीनं आपण एक ते शंभर पर्यंतचे वर्ग कसे करायचे ते चला तर आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पहिला वर्ग मी घेतोय अठ्ठावन्न. अठ्ठावन्नचा वर्ग करायचा आहे. त्यासाठी काय करा, त्यासाठी दोन रेषा ओढा अशा, ठीक आहे. तर या बाजूला आठ हा एकक स्थानचा अंक आहे, आठचा वर्ग या बाजूला, आठचा वर्ग चौसष्ट, पाच दशक स्थानचा अंक आहे, पाचचा वर्ग या बाजूला, पाचचा वर्ग पंचवीस. ओके, पहिली स्टेप समजली तुम्हाला? ओके, आता काय करा, पाच आणि आठ या अंकांचा गुणाकार करा. पाच गुणिले आठ पंचायत चाळीस गुणिले कंसाचा वर्ग आहे, त्यात दोनला पण घ्या. पाच गुणिले आठ पंचायत चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी येतं. ते विद्यार्थी मित्रांनो ऐंशी खाली लिहायचं. खाली कसं लिहायचं, हे जे शून्य आहे ते ह्या चौसष्ट एकक स्थानी लिहायचं नाही, दशक स्थानी लिहायचं, कधी लक्षात ठेवा. या पहिल्या अंकाच्या खाली कधी लिहायचं नाहीये आणि आठ आहे ते या बाजूला लिहायचं. ओके, इथपर्यंत समजले, काय अडचण नसावी. पुढे यांची करायची बेरीज, चारला चार, सहाला सहा, आठ आणि पाच, तेरा तीन, हातच्याला एक, दोन आणि एक तीन, तेहतीसशे चौसष्ट. हा झाला तुमचा अठ्ठावन्नचा वर्ग. आहे ना सोपी ट्रिक? अजून याचे काही उदाहरणं पाहूया. ओके, चला तर मित्रांनो आपण पाहूया दुसरं उदाहरण. अजून पुढच्या उदाहरणात तुम्हाला समजून जाईल. दुसरं उदाहरण घेऊया बत्तीसचा वर्ग. दुसरं उदाहरण घेऊया बत्तीसचा वर्ग. काय करायच्या, दोन, एक उभी आणि एक आडवी रेष ओढायची. या बाजूला दोनचा वर्ग लिहायचा. दोनचा वर्ग लिहिताना कधी पण शून्य चार असं लिहायचा. असं का लिहायचं, कारण या बाजूला आपल्याला दोन अंक हवे आहेत. तीनचा वर्ग लिहिताना इथं पण शून्य नऊ असं लिहा, तर या बाजूला सुद्धा आपल्याला दोन अंक हवे आहेत. ठीक आहे, त्यानंतर यांचे यांचा गुणाकार करा, तीन गुणिले दोन गुणिले हे वर्ग म्हणून याचे दोन, तीन दोन्ही सहा, सात दोन्ही बारा. ह्या ह्याच्या खालचा अंक तसाच रिकामा ठेवा, बारा मधलं दोन इथं लिहा, एक इथं लिहा. यांची करा बेरीज, चार
उत्तम उत्तम.
चार दोन नऊ एक दहा, दहा हजार चोवीस हा झाला याचा वर्ग. आहे ना सोपी ट्रिक? आवडली ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पाहूया अजून काही संख्यांचे वर्ग याच पद्धतीनं.
चला पुढचा पुढचं उदाहरण पाहूया याच पद्धतीनं, थोडं मोठं एक्झाम्पल घेऊया. एकाहत्तरचा वर्ग. या पद्धतीनं एक ते शंभर मधल्या कोणत्याही संख्येचे वर्ग तुम्हाला करता येणार आहे. एक उभी आणि एक आडवी रेष ओढा. ओके, एकचा वर्ग इथं लिहा, एकचा वर्ग शून्य एक, सातचा वर्ग एकोणपन्नास. ओके, यांचा गुणाकार सात गुणिले एक गुणिले दोन, किती आला गुणाकार? बे एक बे, बे साती चौदा. ह्या एकच्या खाली काहीच लिहायचं नाही, लक्षात ठेवायचं. चार इथं लिहा, एक इथं लिहा, यांची करा बेरीज, एकला एक, चारला चार, नऊ एक, दहाला शून्य, हा चार एक, चार एक पाच, पन्नास एक्केचाळीस. ओके, हा झाला एकाहत्तरचा वर्ग. आहे ना सोपी ट्रिक? आवडली तुम्हाला? चला मग पटापट व्हिडिओला लाईक करा. आपण पाहूया पुढचं एक्झाम्पल. आपण वेगवेगळे एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल चांगल्या पद्धतीनं. पुढचं एक्झाम्पल आहे शहाण्णवचा वर्ग. एक उभी रेष, एक आडवी रेष. ह्या बाजूला सहाचा वर्ग लिहा छत्तीस, या बाजूला नऊचा वर्ग लिहा एक्क्याऐंशी. यांचा गुणाकार नऊ गुणिले सहा गुणिले दोन, नऊ सक चोपन्न, चोपन्न गुणिले दोन, चोपन्न गुणिले दोन एकशे आठ. लक्षात ठेवायचं, सहाच्या खाली म्हणजे हा इकडला जो एक स्थानचा अंक याच्या खाली कोणताही अंक लिहायचा नाहीये. एकशे आठ मधला आठ इथं लिहा, दहा इथं लिहा. यांची करा बेरीज, सहा आठ तीन अकराला एक, हातच्याला एक, एक आणि एक दोन, आठ एक नऊ, हा नऊ हजार दोनशे सोळा हा झाला शहाण्णवचा वर्ग विद्यार्थी मित्रांनो. आपण पाहूया पुढचं एक्झाम्पल. हे आपण बघितलं चौथं एक्झाम्पल, आता आपण पाहूया पाचवं एक्झाम्पल पाहूया. ओके, सोपी आहे ना ट्रिक? कशी आवडली ट्रिक? ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे हा. ओके, पुढचं एक्झाम्पल आहे, वेगळे एक्झाम्पल आपण घेऊया. पाचवं एक्झाम्पल एकोणसत्तरचा वर्ग. पाचवं एक्झाम्पल एकोणसत्तरचा वर्ग. एक उभी रेष, एक आडवी रेष. या बाजूला नऊचा वर्ग लिहा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, सहाचा वर्ग छत्तीस. काय करायचं, यांचा गुणाकार सहा गुणिले नऊ गुणिले दोन, साई नव्वे चोपन्न, चोपन्न गुणिले दोन एकशे आठ.
एक एक स्थान इथल्या एक एक स्थानी काही खाली काहीच लिहू नका. हे आठ इथं लिहा आणि हे दहा इथं लिहा. यांची बेरीज करा. एकला एक, आठ आठ, सोळा सहा, हातच्याला एक, सहा एक सात, तीन एक चार, हा चार हजार सातशे एकसष्ट हा झाला याचा वर्ग. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग करण्याची ट्रिक आवडली असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वर्गमूळ घन काढण्याची ट्रिक आणि घनमूळ काढण्याची ट्रिक आपण लवकरच या चॅनलवर घेऊन येत आहोत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.